नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुसळधार पावसाविषयी काय अपडेट आहे, कारण गेल्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी सांगितल्या होत्या. तर आता चोवीस तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख असा आपण हवामान अंदाज बघू सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर चोवीस तारखेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरणासोबत पाऊस पाहायला मिळेल. आता कुठे जास्त पाऊस, तर आपल्याला सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही भागात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस, आपण सर्वच विभाग पाहणार आहे. पुण्याच्या पूर्व भागात सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच संभाजीनगरच्या काही भागात, अहमदनगरच्या काही भागात आपल्याला तीव्र स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे. तर सोलापूरमध्ये सुद्धा, सांगलीमध्ये सुद्धा, साताऱ्यामध्ये सुद्धा. आता विदर्भाची काय परिस्थिती राहील, मराठवाड्याची काय परिस्थिती राहील, तर विदर्भात संपूर्ण ढगाळ वातावरण राहील आणि साधारण स्वरूपाचा पाऊस राहील. मुसळधार जोरदार स्वरूपाचा पाऊस असा कुठेच येणार नाही. आपल्याला जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणाचा जो दक्षिण भाग आहे या भागात काही ठिकाणी आपल्याला मध्यम ते तीव्र सरीचा अनुभव येऊ शकतो. तसेच आता उत्तर महाराष्ट्रात नाशिक, पालघर, धुळे, नंदुरबार, पालघर उत्तर महाराष्ट्रात येत नाही, पश्चिम महाराष्ट्रात पालघर, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार इथे आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाचा थोडा असा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर आता पंचवीस तारीख आपण बघू. पंचवीस तारखेला आपल्याला म्हणजे चोवीस तारखेच्या रात्री पुण्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचा काही भाग, रत्नागिरीमध्ये सुद्धा, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचे लक्षण आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. त्यानंतर इतर ठिकाणी त्यावेळेस फार पावसात आपल्याला कमतरता पाहायला मिळेल, ढगाळ वातावरण तर आहेच. आणि पंचवीस सव्वीसला जे लो प्रेशर एक महाराष्ट्रावर म्हणजे विदर्भावर ते राहणार आहे, त्याचा हा परिणाम तर ते सत्तावीस तारखेपर्यंत त्याचा परिणाम आहे फक्त. त्यानंतरही पाऊस हलक्या स्वरूपाचा आहे, परंतु जसा सध्याच्या परिस्थितीत पाऊस खूप तीव्र कुठे कुठे आपल्याला जाणवतोय असा पाऊस तो राहणार नाही. आता बघा पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला आपल्याला दिवसभर कमी जास्त आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, हलक्या सरी कुठेतरी असं महाराष्ट्रात. परंतु रात्रीच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला उत्तर महाराष्ट्र म्हणजेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक इथे आपल्याला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल, जोरदार सरी ह्या राहतील. संभाजीनगरचा उत्तर भाग, त्यानंतर ठाणे, पालघर, रायगडचा उत्तर भाग असा आपल्याला हा पाऊस पाहायला मिळेल. अहमदनगरमध्ये बीडचा जो पश्चिम भाग आहे तो, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बाकी विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात आपल्याला फार जास्त पाऊस पाहायला मिळणार नाही, अगदी हलक्या स्वरूपाचा तो पाऊस राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला जर आपण पाहायला गेलो तर जवळपास सव्वीस तारखेला आपल्याला विदर्भात थोडाफार पाऊस पाहायला मिळेल, परंतु तो पाऊस फार जास्त मुसळधार स्वरूपाचा राहणार नाही. एखाद्या शिवारात जास्त पाऊस होतच असतो, ठीक आहे, एखाद्या गावात एखाद्या शिवारात, परंतु सर्वदूर किंवा एक वीस किलोमीटरच्या रेडिएशनमध्ये सुद्धा तो पाऊस सारखा होणार नाही आहे, मुसळधार पाऊस होणार नाही आहे, कुठे कमी कुठे जास्त अशा स्वरूपाचा पाऊस. परंतु आपल्याला जे सॅटेलाईट इमेजवरून सध्याच्या परिस्थितीत दिसतंय ते हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, ठीक आहे. सव्वीस तारखेला आपल्याला पश्चिम किनारपट्टीवर काही ठिकाणी जसं की पुणे, अहमदनगर, त्या अहमदनगरचा पश्चिम भाग, हां, त्यानंतर नाशिकचा दक्षिण भाग, ठाणे, रायगड या भागात आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यात काही बदल असले तर मी नक्कीच उद्या चोवीस तारखेला तुम्हाला व्हिडिओ देणार आणि सव्वीस तारखेच्या पुढील जो हवामान अंदाज आहे हा याच्यावर एक व्हिडिओ आपण दोन दिवसात देऊ. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद.